नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure आहे. बारामती ते केदारनाथ पायी प्रवास करणारा, बारामती ते नेपाळ सायकल प्रवास करणारा, बारामती ते केदारनाथ मोटरसायकलवरती प्रवास करणारा, महाराष्ट्रातील अनेक गडकिल्ले फिरणारा. फायनली आपण आलो हरिश्चंद्र गडावरती. हरिश्चंद्र गडावरती आल्यानंतर माझ्या पाठीमागे जर पाहताय तो हाच तो कोकणकडा. नेहमी आपण जारजी भुरळ प्रत्येकालाच पडते की माणसानं हरिश्चंद्र गडावरती आल्यानंतर कोकणकडा नेहमी पाहावासा वाटतो. त्याच कोकणकड्यावरती आलेलो आहे. माझ्या शेजारी तुम्ही जे वन विभागाचे कर्मचारी पाहताय, त्यांच्या हातामध्ये काटे आहेत. ते तुम्हाला मारायसाठी नाही आहेत की ते तुम्हाला समजून सांगायसाठी आहेत की बाबा न कोकणकड्यावरती आल्यानंतर जे रेलिंग केलेलं आहे त्याच्या पुढं जाऊ नका. पण अनेक वेळेस असं होतं की ज्या वेळेस आपण कोकणकड्यावरती येतो, ते कर्मचारी तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करतात की बाबा न पुढं जाऊ नका, पण अरे रावेची भाषा तुमच्या आमच्या सगळ्यांपुढे त्यांच्याबरोबर होते. आताही आमच्या देखता काही ट्रॅकर्स ग्रुप आले होते, त्यांच्याबरोबर त्यांची काही थोडी बाचाबाची चालू होती. हे प्रेमाने सांगत होते, ते म्हणत होते तुला काय करायचं, मी पडू, माझा जीव जाऊ. अरे इथं नेमलेले आहेत त्यांना, त्यांना या ठिकाणी कामासाठीच नेमलेले, शासनाचा पगार आहे त्यांच्यासाठी. ते आपल्यासाठी या ठिकाणी काम करतायत, आपली काळजी करण्यासाठी या ठिकाणी काम करतायत. काय होतं का तुमच्या बरोबर तसं? लोक तुम्हाला त्रास होतो ना? म्हणजे तुम्ही चांगलं सांगायचं म्हटलं तरी तुम्हाला त्रास. बघा मित्रांनो, ह्यांना सहकार्य करा. तुमच्या आमच्या कुटुंबातीलच आहेत, 10-12 हजाराचं नोकरी करतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा जीव वाचवण्यासाठी हे काम करतायत. मला वाईट वाटलं की काही लोक यांचे या ठिकाणी व्हिडिओ काढला नाही. मला कोणाचं नाव चेहरा बदनाम करायचा नाहीये, पण ह्यांचं एवढं प्रेमाने सांगून सुद्धा लोक ऐकत नाहीत. ह्याचं कुठंतरी वाईट वाटलं. तुम्ही या, ह्यांना सहकार्य करा. हाच या मागचा हेतू आणि उद्दिष्ट होता व्हिडिओ बनवच्या मागं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.